संग्रामपूर तालुक्यातील लाडनापूर ग्रामपंचायत अंतर्गत आदिवासी भागातील चिचारी गावात जल जीवन मिशन अंतर्गत एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये मंजूर योजनेतून दीड लाख लिटर क्षमतेची पाणीपुरवठा टाकीचे बांधकाम पूर्णत्वास जात असताना बारा जून रोजी रात्री अचानक टाकी कोसळून जमिनीदोस्त झाली. निकृष्ट बांधकामामुळे टाकी कोसळल्याने संबंधित ठेकेदारासह दोषींवर कारवाई करण्याची मागणी स्वाभिमानचे विदर्भ अध्यक्ष प्रशांत डिक्कन यांनी कार्यकारी अभियंता बुलढाणा यांच्याकडे लेखी निवेदनातून केली आहे. सदर बांधकाम जवळपास नव्वद टक्के होऊन पूर्णत्वास जात असताना बारा जून दोन हजार चोवीस रोजी रात्री अचानक टाकी कोसळली. रात्रीची वेळ असल्याने सुदैवाने जीवितहानी झाली नाही व अनर्थ टळला. या घटनेची तात्काळ चौकशी करून कारवाई करण्यात यावी. या या संदर्भात प्रशांत डिक्कन यांनी आवाज उठवल्याने प्रशासनात खळबळ माजली आहे. केलेल्या तक्रारीवरून नागपूर येथील संबंधित विभागाच्या पथकांनी घटनास्थळी येऊन प्रशांत डिक्कन यांना उपस्थित पंधरा जून रोजी घटनेची माहिती केली. पाण्याच्या टाकीचा पाया मजबूत नसल्याने ही दुर्घटना घडली आहे. तर या ठिकाणी वीज पडल्याचा कोणत्याही खानाखुणा दिसत नाही. टाकीचा पाया गोल फर्माद्वारे जमिनीपासून कमीत कमी वीस फूट खोल असायला पाहिजे होता, परंतु तसे न झाल्यामुळे पाया कमकुवत झाल्याने व निकृष्ट बांधकाम साहित्य वापरल्याने टाकी कोसळली असल्याचे प्रशांत डिक्कन यांनी अधिकाऱ्यांच्या पाहणीत करताना सांगितले.